शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघाच्या. भारत काय, इंडिया काय, हिंदुस्थान काय, एकमेव देश असेल जगातला की जिकडे या प्रकारची लोकशाही चालते. पदवीधर मतदार म्हणजे मला मला आता आत्ताच आठवतंय, पण मला प्रमोद नवलकरांनी एकदा फॉर्म दाखवला होता त्याचा, पदवीधर मतदारसंघाची निवडणुकीचा, जिथे पदवीधर येऊन मतदान करतात, त्याच्या फॉर्मवरती लिहिलेलं होतं खाली सही अथवा अंगठा. म्हणजे उमेदवार पदवीधर असलाच पाहिजे असं काही अट नाहीये, पण मतदार हा पदवीधर असला पाहिजे ही त्याची अट आहे. याला म्हणतात लोकशाही. आपला टोलचा विषय आता आमच्या अविनाशने, कुठे गेला अविनाश? हा, अविनाशने आता किती कॅमेरे लावले? कॅमेरे किती लागेल आपले? नव्वद कॅमेरे प्रत्येक टोल नाक्यावरती लागले आपले. समजतच नाही किती गाड्या येत आहेत, किती गाड्या जात आहेत रोजच्या. त्या टोल आपल्या तुमच्या गाड्या रजिस्टर किती होत आहेत रोजच्या. म्हणजे मुंबई आरटीओ असेल, ठाणा आरटीओ असेल, सगळ्या ठिकाणी आपल्या रोजच्या रोज आपल्या हजार हजार गाड्या आपल्याला रजिस्टर होत आहेत आणि टोलवर गाड्या तेवढ्याच. असं कसं होईल? मी म्हटलं एकदा काहीतरी बघू देत. म्हटलं आपण मागच्या वेळेला माझा महाराष्ट्र सैनिक उभा होता, सगळे पदाधिकारी उभे होते, तेही आपण पार दिलं होतं, तेही त्यांनी चुकीचं सांगितलं. म्हटलं आता रेकॉर्डच करून टाका, आता माणसंच नकोत. मग त्यादिवशी ते दादा आपले भुसे आले, चांगला प्रामाणिक माणूस. मग त्यांनी जाऊन ते सगळे ते आता ही येलो लाईन बिलो लाईन जरा आपल्याला बघायला लागेल त्या सगळ्या गोष्टी, तुम्ही तोही लक्ष असलं पाहिजे त्याच्याकडे. येलो लाईनच्या बाहेर गाडी दिसली की डायरेक्ट लंकेला पळवायची. सगळी विचित्र घाणेरडी परिस्थिती झाली आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मला ना, मी असं राजकारण अशी परिस्थिती महाराष्ट्रात कधी बघितलीच नाही. मला असं वाटतं जगाच्या पाठीवरती महाराष्ट्र हे एकमेव राज्य असेल की एकच पक्ष आहे, म्हणजे खरं तर दोन पक्ष, त्यातला अर्धा पक्ष सत्तेत आहे, अर्धा पक्ष बाहेर आहे, त्याच नावाने. सत्तेत कोण आहे? shivsena. विरोधी पक्षात कोण आहे? shivsena. सत्तेत कोण आहे? राष्ट्रवादी. बाहेर कोण आहे? राष्ट्रवादी. अशी परिस्थिती बघितली का जगात कधी? ब्रिज पडला काल कोकणामध्ये. मी त्याशी बोललो होतो, आठवतं तुम्हाला मी ते, की सगळ्या गोष्टींचे फ्लायओव्हरचे, ब्रिजेसचं ऑडिट झालं पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. कोणाचंही लक्ष नाही कशाकडे. तुम्ही जगा मरा, काय वाटेल ते करा, मतदानाच्या दिवशी फक्त जिवंत राहा, मतदान करा, तिथेच मेलात तरी चालेल. काय पण ब्रिजेस बांधतायत, काय फ्लावर्स बांधतायत, लोकांची चिंताच नाही कोणाला. मी आता मुद्दामून मी सकाळी आता बोलत होतो आपल्या सगळ्या अविनाश या सगळ्या लोकांबरोबर. हा माणूस बघ, ही टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे.
हा कोणतरी किशोर रूपचंदानी हा माणूस, त्याचा ईगल काय कन्स्ट्रक्शन, त्याला चिपळूणचा फ्लायओव्हर जो पडला, एकशे चाळीस कोटी रुपयाचा फ्लायओव्हर बांधायला दिला, तो फ्लायओव्हर पडला. आमच्याकडे एक दिवसाची बातमी झाली, पुढे काही नाही, त्याच्याबद्दल काही बोललं जात नाही. पुढे संबंधित मंत्र्याचा कोणी राजीनामाही मागत नाही. संबंधित मंत्र्याला कोणी, तो संबंधित मंत्री काय त्याचं नाव चव्हाण, त्याशी बोलायला म्हणाले होते एक दिवस काय ते गणपतीसाठी एक लेन चालू करतो. जे काय करोड रुपये घातले सगळे वाहून गेले, सगळं फुकट गेलं. करोडो रुपये नुसते फुकट जात आहेत, त्या रस्त्यांवरती जीव जात आहेत, पण काही नाही. ज्यांच्या हातून ब्रिज पडतायत, ज्यांच्या हातून रस्ते चांगले बांधले जात नाहीयेत, ज्यांच्याकडनं आपल्या नागरिकांना सोयी मिळत नाहीयेत, अशा लोकांना हे हजार हजार दोन दोन हजार कोटीची कामं दिली जात आहेत. आणि बस आम्ही फक्त हताशपणे बघत बसायचं काय चाललंय. आमच्याकडचा कोणी माणूस विचारतही नाही निवडणुका कधी लागणार आहेत, काय होणार आहे, काही नाही, चालू आहे बस. कायदा नावाची काही गोष्टच नाही उरली, कारण भीती नावाची गोष्टच उरली नाही. कोणाला काही कडक शासन होतील या असल्या वागल्यावरती, काही नाही. रस्त्यावर खड्डे पडतायत पडतायत, खड्ड्यामधून आमच्या गाड्या जात आहेत जात आहेत, राग येत नाही आम्हाला कोणाला. ज्या काय आतमध्ये माझ्या ज्या धुमसतायत ना गोष्टी, काढीन योग्य वेळी बाहेर काढीन ते. आपल्या इंजिनाची वाफ आहे ना जी, ते बाहेर काढीन ती. नाही चटके बसले ना यांना त्या गोष्टींचे.